तिला एवढंच.
बाकी त्या कर्मचाऱ्यावरती निलंबनाची कारवाई सुरू केली आहे तुम्ही?
हा, त्याची निलंबनाची म्हणजे काय आहे की त्याची PE लावलेली आहे.
हं,
त्यानंतर त्याचा कसुरी अहवाल मी त्यांना दाखवला. हे बघा, हे मी त्याचा कसुरी अहवाल बनवलेला आहे, तो ऑलरेडी SP साहेबांना पाठवलेला आहे, तेही दाखवलं.
हं, हं.
माझं मी बघते मग आता मी तुम्हाला काहीच नाही देणार म्हणे, मी माझं काय असेल ते मीडियाला दाखवणार. म्हटलं मीडियाला दाखवा, पण मला पण दाखवा, कारण तपास म्हणलं मी करणार आहे.
बरोबर. येस, बरोबर.
मीडियाला दाखवल्यानंतर मीडिया थोडीच तपास करणार आहे.
बरोबर. तपास अधिकारी तुम्ही असल्यामुळं तुम्हाला ते दाखवणं गरजेचंच आहे.
नाही म्हणे मी. हा, आता मी त्यांच्या अॅट्रॉसिटी गुन्ह्याचा तपास करतोय.
बरोबर आहे.
आणि एका हा दुसरा प्रकार जो आहे त्याच्यामध्ये एखादा कर्मचारी जाऊन त्यांच्या इथं काहीतरी दंगा करतोय, दारू पिऊन काहीतरी हे करतोय, त्याचा कसुरी अहवाल मीच पाठवलेला आहे.
हं, हं, हं.
मग तुम्ही अॅट्रॉसिटीच्या तपासाच्या अनुषंगाने तुमचे कास्ट सर्टिफिकेट हे ते दाखवण्यासाठी आलेलं आहे.
बरोबर आहे.
तर त्यावेळेस तुम्ही, मी विचारतोय त्यांना येऊन की तुमचं काय त्याच्यामध्ये हे आहे ते पुरावे द्या, म्हणजे आम्हाला अजून त्याच्यावरती काहीतरी ठोस कारवाई करायला अजून सोपं जाईल. पोलिसांचा बदनामीचा विषय नाहीये.
फक्त हं,
मला काय म्हणायचं, माझी बदनामी त्या व्हिडिओमध्ये जर माझ्या काय बोलण्यामुळे जर होत असेल तर मग ते ठीकच आहे, मला काहीच अडचण नाही. कारण मी काय असं कुठलं इलिगल कधी बोलतही नाही आणि कुणाला तशी ट्रीटमेंटही देत नाही.
हं. फक्त तुमच्या
त्याच्यामुळे काय मला काय अडचण नाही. त्यांनी किती व्हिडिओ व्हायरल केला ना, तर त्याच्यामध्ये एक शब्द जरी मी चुकीचा बोललो असेल तर मग हा त्याला मी जबाबदार आहे, काहीच अडचण नाही.
हं, हं.
तुम्ही कधी मला पर्सनली भेटलं तर मी दाखवतो तुम्हाला ते.
नक्की, नक्की सर, चालतं.
हम्म?
हो, हो.
ठीक आहे.
चालतं. Thank you.
हो.